तर 2026 या वर्षाचे energy vibrations कसे असणार या वर्षीचे?
आता आपण 2025 तर सगळ्यांनी अनुभवलंय की ते मंगळाचं वर्ष होतं. त्याच्यामुळे सगळंही खूप उलथापालथ, खूप काय काय, म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यात कुठे ना कुठे काहीतरी स्ट्रगल पार्ट किंवा तुम्हाला प्रूव्ह करणे किंवा ह्या गोष्टी कराव्याच लागल्या.
अगदी अगदी होता. अगदी अगदी.
फायनान्शियल लॉस किंवा फटके किंवा स्कॅम्स किंवा ह्या पण ह्याच्यात खूप जण अडकली, त्याही ह्याच्यातून बाहेर पडता पडता आपण आता 2026 मध्ये एंटर करतोय.
हो हो अगदी.
सो आता आपण असं म्हणू शकतो की 2026 हे सगळी जर टोटल केली आपण, म्हणजे 2 + 2 + 2026, म्हणजे आपण सगळी टोटल केली तर तो येतो एक आकडा, म्हणजे 10चा एक येतो.
हो, बरोबर. 2 + 2 + 6.
हा, सो तो 10 आकडा येतो.
हो, बरोबर.
10चा एक आपण सिंगल डिजिट करतो याच्यामध्ये. सो एक आकडा आहे, त्याच्यावर रुलिंग रवीचा आहे.
हम्म. हम्म.
सो तर रवी काय आहे? तर रवी राजा आहे, तो शासक आहे.
हो, बरोबर.
सो त्याच्या अंडर या सगळ्या गोष्टी होणार आहेत.
हम्म हम्म.
सो आतापर्यंत जर तुम्ही काहीतरी समजा चुकीचं काही करत असाल, काही असेल, तर तुम्हाला शासन होणार आहे, कारण राजा त्याशिवाय सोडणार नाहीये तुम्हाला.
<laughs> हो हो.
सो ह्या सगळ्या गोष्टी आपल्या देशाच्या दृष्टीने किंवा जागतिक पण ज्या काही गोष्टी होतील ते पण असं शक्यता आहे की कदाचित बॉर्डर डिस्प्युट्स किंवा त्या पद्धतीने काहीतरी होईल, नवीन गव्हर्नमेंट पॉलिसीज काही येतील किंवा काहीतरी एक वेगळं पण जे राजमान्य काही असेल या दृष्टीने बदल काही होणं अपेक्षित आहे.
हम्म. बरं. हम्म. काहीतरी होणार. ओके.
सो राजाचं वर्ष आहे, सो कुठेही काही लांडीलवाडी, चोरी काही या गोष्टी करायच्या नाहीत. शासनाप्रमाणे जे काही आहे ते जायचं. सो गव्हर्नमेंट पॉलिसीज ज्या काही असतील त्या पद्धतीने तुम्ही जर गेलात तर हे आहे.
ओके.
आणि राजा आहे त्याच्यामुळे ऍक्शन अपेक्षित आहे.
हो,
सो तुम्ही नुसतं काही न करता काही होणार नाही, तुम्हाला करायला लागणारच आहे.
चालणारच नाही. हम्म हम्म.
पण करायचं काय, कसं करायचं याच्यासाठी पण आपल्याला एक numerology मार्फत गाईडलाईन मिळू शकते की कुठल्या आकड्याला कसं काय असेल या दृष्टीने पण आपण थोडाफार हे करू शकतो.
ओके. हम्म.
आता.